भलं.
अरे लखाईच्या नावाने, मरिआईच्या नावाने, I आली हसत खेळत माझी लका आई, आली हसत खेळत माझी लका आई.
चांग भलं. चांग भलं. खेळत माझे लखाई.
लकाई माझी लकाई, माझी मरी माये, माझी लका
माझे मरी.
माये. आली हसत खेळत माझी लका आई, आली हसत खेळत माझी लका आई. माझी तत्वाची मरी माय, जशी वत्सासाठी गाय, भक्त संकटात पाहुनी आली साटग घेऊनी. आली हसत खेळत माझी लका आई, आली हसत खेळत माझी लका आई. हा हा हाय.
बाजो.
हलगी सनईचा ताल, चांग भलाईचा बोल, येते वाटायला अंगात आता. देव भक्ताचा उजेड आला रूपान देखून. मरीमाय सर्वांना सारखं धर्माय, गावावरची विडा पिडा जाऊ दे.
आले रे.
यांच्या चौकातली आधी जाऊ दे का?
यांच्या क- चौकातली इडा पिडा जाऊ दे.
आधी जाऊ दे पिडा. हा, तुला भंडारा
आणि बळीचं राज्य येऊ दे.
पाहू दे मा.
बळी कोण?
हा हा हा, तो काय मातला बळी मातला होता.
दैत्य. दैत्य गुरु बळी. बळी. त्या बळीचं राज्य येऊ दे म्हणजे बळी कोण होता?
हा कोण होता?
तो भक्त प्रल्हादाचा नातू.
हा हा हा
आणि मग त्या भक्त प्रल्हादाने खूप तपश्चर्या केली, म्हणून त्याच्या पोटी कयादू.
हा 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 काय अजून नावाचं?
कयादू हाय भक्त प्रल्हादाची आई, आणि तिच्या वंशामध्ये हा बळीराजा आला. बळीराजा आल्यानंतर वामन अवतार झाला.
हा
वामन अवतारामध्ये बळीराजाने तीन पावलं जागा दिली.
हा
एक बटू छोटासा असा आला आणि त्यांनी सांगितलं, राजा ब्राह्मण आलाय तुझ्या दरबारात, अरे काही दान दे सकाळी सकाळी.
हा हा
बळीराजानं सांगितलं, मागा. त्याच्यासारखा दानशूर जगामध्ये झाला नाही.
त्यानं म्हटलं मागा. ते म्हणे काही नाही, मला फक्त तीन पावलं जागा दे.
हा
तीन पावलं तथा असतो. तसं नाही म्हणे, पाणी सोड, काय म्हणतात त्याला, सा संकल्प सोड.
संकल्प. हा हा हा
आणि मग त्याचा दैत्य गुरु जो होता शुक्राचार्य, तो म्हणला अरे हे ब्राह्मण नाही, हा मोठा खेळी आहे, विष्णू आहे, दैत्य आपल्या दैत्य कुळाचा नाश करणार आहे, तू संकल्प सोडू नको.
हा हा हम्म हा
पण बळीराजा म्हटला मी दिलेलं आहे याला वचन, संकल्प सोडणार. मग ते ज्या झारीमध्ये पाणी हातावर घ्यायचं होतं त्या झारीमध्ये सूक्ष्म रूप घेऊन त्याच्या छिद्राजवळ जाऊन बसला दैत्यगुरु. आणि मग पाणी कुठं पडतं? पाणी पडत नाही म्हणून जवळच पडलेली एक हा दुर्वेची दुर्वा ना, हा दुर्वा घेतली एक काडी आणि त्या छिद्रामध्ये टाकल्यानंतर त्याचा डोळा फुटला.
दुर्वा दुर्वा
म्हणून बळीने शुक आंधळा केला.
केला.
आणि मग तीन पावलं जागा दिली. कुठे ठेवू म्हणे एक पाऊल ठेवा म्हणे इथे. एका पावलात सर्व पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पायामध्ये आकाश व्यापलं आणि तिसऱ्या पायामध्ये हा कुठे ठेवू? बळीराजानं आपलं डोकं पुढे केलं, ठेव म्हणे माझ्या डोक्यावर. आणि मग पाताळात घातला. म्हणून त्या बळीचं राज्य येऊ दे म्हणतात. का इतका दानशूर होता.
हा आली हसत खेळत माझी लकाई, आली हसत खेळत माझी लकाई. आई माझी तत्वाची आया, शेंदुराची तिची काया, इडा पिडा घेऊन जाई तिची गावावरी माया.
ओ केसारी फणिगमय.